प्रत्येकजण स्वप्न बघत असतो, पण थोडीच लोक ती पूर्ण करतात. का? कारण स्वप्न पूर्ण करण्यासाठी नियम लागतात, शिस्त लागते. आपलं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे आणि यश म्हणजे त्याचं अंतिम ठिकाण. पण तिथे पोहोचण्यासाठी काही नियम पाळले तरच आपण योग्य मार्गावर राहू शकतो. ज्यांचं ध्येय स्पष्ट नसतं त्याला कोणताही रस्ता योग्य वाटत नसतो. तुमचं स्वप्न काय आहे? डॉक्टर बनायचं आहे, उद्योजक बनायचं आहे, कलाकार बनायचं आहे. पण पहिला नियम म्हणजे ध्येय स्पष्ट असावं. वेळ कोणासाठी थांबत नाही, पण जो वेळेवर चालतो तो यशस्वी होतो. दिवसाचे 24 तास सगळ्यांकडे समान असतात, पण कोण किती शहाणपणानं वापरतो त्यावर अवलंबून आहे. वेळापत्रक बनवा. अभ्यास, काम, आराम, व्यवसाय, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. तुमच्या क्षेत्रात सतत नवीन गोष्टी शिका. अपयश म्हणजे अंतिम नाही, तो फक्त एक स्टॉप आहे. संपूर्ण जग जेव्हा म्हणतं तू करू शकत नाही, तेव्हा स्वतःला ठामपणे सांगा, मी करू शकतो. तुमच्या यशात सर्वात मोठा भाग असतो तुमचा आत्मविश्वास. कोण काय म्हणलं हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही स्वतःबद्दल काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. नेहमी प्रेरणादायक, सकारात्मक आणि मेहनत लोकांमध्ये राहा. यश मिळवण्यासाठी शॉर्टकट नाही, पण योग्य नियम जरूर आहेत. शेवटी हे लक्षात ठेवा, स्वप्न पहा. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण त्यासाठी उठून पावलं टाकणं ही खरी ताकद असते. बाकी आयुष्य आहे चालायचंच.